हे बघा, पूर्ण झाड फणसांनी भरलेलं आहे. याची भाजी होऊ शकते है ना काका? भाजी होऊ शकते याची. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत स्वागत स्वागत.
कुठला फणसाला वरती बांधून तिकडे
सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण चायसोबत काचेच्या बरणीतला चिवडा घेतलेला आहे. आणि माझ्या बहिणीने बघा सकाळ सकाळी इडल्या बनवल्या आहेत आणि चटणी पाहू शकता. हे बघा, माझ्या बहीण एकदम हे आहे, बोलतात ना मेजवानी क्वीन, इडल्या बनवल्या आहेत.
गावात असून सुद्धा आम्ही हा पदार्थ बनवू शकतो.
गा हा गावात राहून आम्ही या इडल्या बनवल्या चुलीवर, चुलीवर बनवल्या इडल्या.
चुलीवर चुलीवर
आणि हे पोहे बरणीत ठेवलेले, ते पिशवीत टाकलेले. चायसोबत इडली बिडली आणि हे काचेच्या बरणीतला चिवडा.
मग
आणि बघा इथं पोहे आहेत, प्लास्टिकचे पोहे.
प्लास्टिकचे
तर
खावा तर.
अजून
चला या मित्रांनो इडली खायला.
आई अगं,
अहो घे असा काय करतोय
मस्त इडली खाऊया. आणि गावची इडली आहे एकदम चमचमीत, चुलीवरची इडली आहे, चुलीवरची इडली.
या आपण इडली खाऊया.
तर माझ्या बहिणीने चुलीवरची इडली बनवली आहे. ती मेजवानी क्वीन आहे, तिचा पण एक चॅनल आहे, तो तुम्हाला सांगाल मी.
काकू
भयानच पोट तुमचा भर.
काकू जरा एक प्लेट घे ना छोटी आजीला.
आजी काहीतरी बोलते.
बघा इटल्या बघा.
हा
हम्म
हाय गाईस, इडली खाला इडली.
काय खाता येईल ते खाईत नाही.
बघा इडल्या मस्त गावी राहून इडल्या बनवल्या आम्ही चुलीवर, चुलीवर इडल्या बनवल्या. पंचवीस तीस बनवल्या असेल, अर्ध्या वरच्या वाडे वाटल्यात
अरे एक पिशवी हातामध्ये नाही हे बरं.
आणि अर्ध्या आम्ही खातोय. ते खाऊन तुम्हाला लवकरच भेटतो,
हा पिशवी
एक पिशवी
कारण की आम्हाला जायचं आहे डोंगराला. एक डोंगर आम्हाला सर करायचा आहे.
आणि ए
दुसरा नाश्ता आलेला आहे आमचा.
हा हा नाश्ता झाला नेहरी येता
हा नाश्ता आला आणि आता ही नेरी ही आहे पुरणपोळी.
पुरणपोळी
पुरणपोळी पण बनवलेली आहे. आणि नाश्ता आमचा खूप सकाळ सकाळचा नाश्ता आमचा खूप जोरदार असतो.
पाच दिवस पुरणपोळ्याच बनवलेल्या आहेत, संपत नाहीत अजून.
हा पाच दिवस पाच दिवस पुरणपोळ्या बनवतात. म्हणजे कसं भाकऱ्यांचा काय विषय नाही, पुरणपोळ्याच खायच्या आहेत फक्त, गावच्या चुलीवरच्या मस्तपैकी.
ओरिजिनल पाण्याच्या
हा ओरिजिनल पाण्याच्या, गावच्या पाण्याच्या. बघा गावचं पाणी, पाण्याचं नाव घेतलं, पाणी पण आणलं लगेच. तर मित्रांनो आता आपण इडली खाल्लेली नाही, ती ती तिला माझ्या बहिणी नव्हती
इडली खायच्या आधी तरी फोन करायचा त्याला पाठवायला तिकडे.
इटलीचे कारागीर, इटलीचे कारागीर, इटलीचे कारागीर.
बनवलेली, ती यांनी बनवलेली, यांनी इडली बनवलेली,
अरे भाऊ पण आधी काढायचा आहे ना व्हिडिओ.
मामीने इडली बनवलेली. मामी is king, गावठी किंग मेजवानीज. तुमचे खूप खूप आभार, तुम्ही मस्त इडली बनवली. आभार. मस्त इडली होती, एक नंबर गावठी इडली होती, एक नंबर. गावच्या पाण्याची चव पण होती त्याच्यामध्ये, त्यामुळे अजून खूप त्याला बहरली आली. तर चला मित्रांनो, आम्ही आता रेडी झालेलं आहे सातपणेवाडी जायला तिकडे वरती माळवण्यामध्ये.
सतपानवाडी मालवण सतपानवाडी
तर काका, सारिका, अक्कू आणि मी आम्ही चाललो फटाफट.
चालत जायला.
त्यांनी भेटू आपण, तुम्हाला ॲडव्हेंचर दाखवतो किती लांब आहे ते. तर नवीन मंदिर बांधलेलं आहे, तर तिथं आपण थोडासा आशीर्वाद घ्यायला चाललेलो आहे. हा फणसाचं झाड दिसलंय मला, दाखवतो. भाजीसाठी मस्त आहे ते. हे बघा पूर्ण झाड फणसांनी भरलेलं आहे. याची भाजी होऊ शकते है ना काका? भाजी होऊ शकते याची. तर मित्रांनो आम्ही आता सपाटी जागेवर पोचलेलो आहे. म्हणजे अर्धा रस्ता आम्ही पार केलेला आहे खालून. खालून म्हणजे दोन दोन किलोमीटर अजून आलो आहे. अजून आम्हाला साडेचार किलोमीटर जायचं आहे त्या साईडला, तो त्या साईडला, ते त्या साईडला, त्या टोकाला. आमचे हे आहेत ना, हे येत आहेत ना, हे दिसत तुम्हाला, हे दोन किलोमीटरचा रस्ता आहे, एवढं स्लो चालतात. हे काही विषय नाही, तरी पण आपण जाऊ शकतो. सात किलोमीटर आहे अजून, ते वरती चढायचं बघा. हा आमचा म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो ना, शाळा शाळेला सुट्टी पडायची आणि मग डायरेक्ट गावी यायचो, तेव्हा हा जो रोड आहे ना, हा हा जो रोड नव्हता इथं, पायवाट होती. ह्या पायवाटीने आम्ही वरती, हा डोंगर दिसतो तुम्हाला वरती, ह्या डोंगरावरती आमचं घर आहे. तो येताना तुम्हाला दाखवतो मी. आता आम्ही जाणार आहे माडवण्यात, मंदिर जे बांधलेले आहेत ते पाहायला. तर बघा आता आले. दोन किलोमीटर असं तुम्हाला चाल चालता येत नाही, तर तुम्ही काही दोन शब्द सांगा.
इथं खूप ऊन लागतंय, चालायची कॅपॅसिटी नाही आणि आम्ही लय दमलेलो आहे.
आणि आम्ही दमलेलो आहे.
तरी पण पाण्याची गोळी आहे हातात, तरी पण आम्ही पाणी नाही प्यायलो का पोटात दुखेल म्हणून.
अजून अजून साडेचार किलोमीटर आहे,
पण आम्ही चालत राहणार, चालत राहणार.
सात किलोमीटर आहे.
सात किलोमीटर पण चालणार.
तर चला नजारा आहे वगैरे सगळा दाखवतो आमचा हा इथला नजारा, जो आम्ही लहानपणी अनुभवायचो, आता मोठेपणी पण अनुभवायला भेटत आहे आम्हाला तो नजारा.
त्यासोबत
समोरचा डोंगर मित्रांनो, आणि इथे खाली एक वाडी आहे, खरोशी वाडी म्हणून. आमचे आजोबा जेव्हा पण खाली जायचे म्हणजे पोळ्यात पुरा, तेव्हा इथे खरोशी बाबा होते, ते त्यांना आवर्जून बोलवायचे. इथेच खाली असायचे. आता ही नवीन घरं बांधलेली आहेत, पहिली कौलार घरं होती, तुम्हाला माहितीच होतं. त्यांच्याकडे भरपूर बकऱ्या वगैरे होत्या आणि गाई वगैरे सगळं होतं त्यांच्याकडं. आता ते मुंबईला स्थायिक झाले, घरं तर बांधलेली आहेत. तर हे खरोशी वाडी, आणि इथूनच वरती गेलात तर आमची सातपाणीवाडी होती वरती, ती पण तुम्हाला दाखवतो आम्ही.
आम्ही आता सातपानेवाडी चाललोय.
आणि आमची माणसं आता इथं सावलीमध्ये
मध्ये सातपानेवाडीच आहे. आता इथून हा रोड सातपानेवाडी गेला.
सातपाणीवाडीवर, इथून वरती सातपाणीवाडी, हा ही जुनी वाट आहे आमची, जुनी वाट, जुनी लहानपणापासून, ती काका लहान होते तेव्हापासूनची जुनी वाट.
हा इकडून वर. जुनी
तर आम्ही आता चालतोय पहिला सातपाणीवाडी, आणि तिथून नंतर जाणार माळवण्यामध्ये, कारण की जर आम्ही हां हा गोण्याचं धण समोर, गोण्याचं धण बोलतात समोर दूरदर्शन.
माडवणे हा समोर दिसतोय गोण्याचा दंड म्हणतात. दूरदर्शन
तर आम्ही आता इथून वरती जाऊ फटाफट चालत चालत, कारण अजून ताकद थोडीशी उरलेली आहे आमची वरती जात जायची.
स्टॅमिना खा तिकडून वापस येताना खा कमी होईल.
हां हां तिकडून जर आम्ही माडवण्यात गेलो, तिकडून जर वरती गेलो तर मग आमचा स्टॅमिना जाईल, कारण की एवढं ऊन लागेल ना खतरनाक. हे बघा माणूस अजून बसलेले आहेत. चला चला उठा उठा, चला माऊली चला.
मस्तपैकी काकांनी आकडे पण लावलेले आहे पाठीमागं. का आंबे वगैरे काय भेटले ते घेऊन येऊ आम्ही. तुम्ही असेच हा व्लॉग पाहत राहा. वरती आमचे फणस बिनस आंबे आंब्याची झाडं भरपूर आहेत, तर आम्ही बघतो तिकडं आहे का आम्हाला फणस बिनस भेटत असेल तर आंबे आंबे.
आता तुम्ही मुंबईस ना आले म्हणून आम्ही जातोय वरती, नाही तर आम्ही काय जाईत नाव.
हां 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 मुंबईवरून आलो आम्ही.
आम्ही हा तुझ्या वाडी जुनी घरं बघायला दाखवतो, तर आमच्या पूर्वीची घर आहेत ना.
आता काका आम्हाला वरती घेऊन जातात तिकडं. हा पूर्वीची घरं, हा ते पूर्वीची घरं बघायचेच आपल्याला, कसं काय आहे वगैरे, कसं बांधलेली होती घरं वगैरे, कुठं बांधलेली, माणसं कशी राहायची, पाणी कुठून आणायची, विहीर किती आहेत, सगळं सगळं काही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवू.
हा पूर्वीचे घर बघायचे.
तर पूर्ण हा व्हिडिओ बघा मित्रांनो, पूर्ण बघा. Konkan बघायला कोणाला भेटत नाही तर तुम्हाला आम्ही हे व्हिडिओच्या मार मार्फत दाखवतोय.
अनवाणी गावात झाला ना अजून बघायला भेटलं असतं.
हा हे वनव्याने गवत जा जाळलं आहे ना, म्हणजे असं वाट केली ना गव, म्हणजे गवत जर जाळलं नाही तर मग जनावर वगैरे बसले असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे वनवन सगळं हे चाललेलं आहे.
गवत जाळून गेलं
वनव जाळ वनव लावलेलं आहे जेणेकरून वाट आम्हाला दिसेल पुढे जायला, कारण की खूप जुनी वाट आहे ना त्यामुळे.
इथे.
तर चला आता आमचा हा वरती बघा हा डोंगर चढतो आम्ही आता. हा दिसतो हा डोंगर चढतो आणि मग वरती टेपऱ्यावर भेटतो तुम्हाला. किती लांब डिस्टन्स बघा, हे एवढं चालत चालत आलो आहे. अजून हा एवढं वरती डोंगर पल्ला चढायचा आहे आम्हाला आणि माणसं खूप दमलेली आहेत. आमचं गाव बघायला आले आहेत परदेशी लोक, त्यांना आम्हाला गाव दाखवायचं आहे. बघा पुढे पण चाललेत टोपीवाले, हे टोपीवाले परदेशी.
आणि
आणि आम्ही तर काय गावठीच आहेत, तुम्हाला माहिती आहे, आम्ही तर काय गावठीच आहे, काय त्या प्रश्नच नाही, काय विषय नाही, काय विषय नाही.
आहे.
मुंबईवरून आलेले दमलेले आहेत, पाण्याची बॉटल बिटल घेऊन आलेले आहेत. मित्रांनो फायनल आम्ही आता पोचलेलो ह्या का टोकावरती, आमच्या आमच्या डेस्टिनेशन, छोटं छोटा डेस्टिनेशन वरती पोचलेलो टोकावर. आता बघा इथं विश्रांती घेतो आम्ही.
आणि
व्हाईट मंदिर जसं तो स्वामी समर्थांचा मठ आहे आणि हा इकडे जो पोलादपूरवरून जो बोगदा निघाला तो इथं बाहेर निघतोय, हा पाहू शकता. तर आता मी आम्ही पाण्यासाठी पाणी पितो, आम्ही पा विश्रांती देतो, पाणी पितो थोडंसं देतो, पाणी देतो, आता पाणी पिऊया थोडं मित्रांनो.
हा तो रस्ता बाहेर. हा काय वरती ना
वाव,
कसं वाटलं आमचं हे हे डोंगर पट्टा?
खूपच मस्त.
मस्त होतं ना? हा
चढायला पण खूप छान. जे झाडे आहेत त्यांनी इथे रोज येऊन वरती खाली वरती खाली
हलकं व्हावं.
वर्कआउट
असं वर्कआउट चालणं करून कमी होऊ शकतो.
हां अच्छा अच्छा,
तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे हे. योगासनं बिगासनं करताना का फायद्याची नाही, उगाच पैसे वेस्ट.
ते नाही. हम्म
ह्या ठिकाणी येऊन तुम्ही हे सगळं करून ते बिना फुकट बिना पैशाचं तुम्ही ते करू शकता.
हो, गावची द्राक्ष दाखवतो तुम्हाला.
शकता ही गावची गावची द्राक्षे तोरण
ही गावची द्राक्ष, ह्याला काय बोलतात आपण मराठीमध्ये? तोरण. हा तोरण, तोरण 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 खानला मा खूप टेस्टी.
तोरण हे तुम्ही एवढे टेस्टी आहे, खाऊ शकता.
हा हे आमचे परदेशी आले, त्यांना आम्ही दिलेले आहे तोरण खायला. कसं लागलं तोरण?
थांबा आधी खाऊ द्या.
Is bit not खाणे का.
हां हे जर बी खाऊ नका, नाही तर पळवण लागेल तुम्हाला.
द्राक्षाला पण पाठी पडेल असं मस्त.
हम्म, एक नंबर.
खूप छान, खूप छान आहे, खूप छान आहे. त्यांना खूप आवडलेलं आहे मित्रांनो हे तोरण. हे बघा, तोरणाचं झाड आहे हे, तोरणाचं झाड.
हे त्याचं झाड आहे.
आणि अशी भरपूर अशी तोरणं काकाने आम्हाला दिलेली आहेत काढून. खूप छान, खूप छान.
शप्पथ.
हे पकड.
पप्पा, हे का तुम्ही इथं असे?